हॅलो फ्रेंड्स, हिवाळ्यामध्ये वजन कमी करणं आणि पोटावरची चरबी कमी करणं थोडं चॅलेंजिंग असतं, कारण या दिवसामध्ये आपली भूक वाढत असते आणि त्यामुळे अननेसेसरी जास्त आहार घेतला जातो आणि त्यामुळे वजन वाढत असतं. परंतु जर काही टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच वजन कमी देखील होऊ शकतं. तर त्यासाठी 5 महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली टिप म्हणजे पाणी जपून प्या. वेट लॉस जर्नीमध्ये सगळेच जण सांगत असतात की भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या, परंतु आयुर्वेदशास्त्र सांगतं की प्रत्येकाला जास्त पाणी पिण्याची गरज नाही. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते आणि त्यानुसार पाणी पिण्याची डिमांड देखील वेगवेगळी असते. त्यामुळे जेव्हा तहान लागेल तेव्हाच पाणी प्या आणि जेवढी तहान असेल तेवढंच पाणी प्या. त्यातल्या त्यात हिवाळ्यात जनरली सगळ्यांनाच कमी तहान लागते, पाणी फारसं प्यावलं जात नाही. त्यातल्या त्यात वॉशरूमला पण जास्त जावं लागतं, त्यामुळे बरेच जण कमीच पाणी पितात. त्यामुळे हिवाळ्यात जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा शक्यतो कोमट पाणीच प्या. जर प्रत्येक वेळी शक्य नसेल तर कमीत कमी दिवसातून 2 वेळा, म्हणजे दुपारच्या जेवणाआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी अर्धा तास एक ग्लास जर कोमट पाणी तुम्ही पिलं तर जास्तीचं खावलं जाणार नाही. जे खाल्लं असेल, जो आहार तुम्ही घेतला असेल त्याचं नीट पचन होईल, त्यामुळे एक्स्ट्रा चरबी साठणार नाही आणि आहे ती बर्न होण्यासाठी देखील मदत होईल. त्यामुळे या हिवाळ्यामध्ये संपूर्णतः कोमट पाण्याचा वापर जर तुम्ही केला तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी आणि वजन कमी होईल. पुढच्या टिप्स पाहण्यासाठी फॉलो करा. Thank you.